जगात अशा काही जागा आहेत जिथे रात्रच होत नाही. ही कल्पना आपल्या रोजच्या अनुभवाच्या कितीतरी पलीकडची आहे. आपल्यासाठी कसं आहे, सूर्य उगवला म्हणजे दिवस, मावळला म्हणजे रात्र, एकदम घड्याळाच्या काट्यासारखे चाकोरीबद्ध गणित आहे. पण आज आपण अशी काही ठिकाणं पाहणार आहोत जिथे हे गणित पूर्णपणे कोलमडतं. तिथे सूर्य अनेक आठवडे किंवा महिनोन महिने मावळतच नाही. मग ही ठिकाणं कोणती आहेत? फक्त एवढंच पाहायचं नाही, तर याच्यामध्ये नेमकं काय घडतं, तिथलं आयुष्य कसं असेल आणि या सगळ्या मागचं विज्ञान काय आहे, हे सोप्या भाषेत समजून घेणे हा आपला उद्देश आहे. कल्पना करा की आपल्या आयुष्यात रात्र गायब झाली तर आपल्या जीवनशैलीवर, सवयीवर काय परिणाम होईल. चला तर मग मध्यरात्रीच्या सूर्याच्या प्रदेशांची सफर करूया. कुठे कुठे आहेत ही ठिकाणं? तर ही अविस्मरणीय ठिकाणं आहेत Finland, Iceland, Norway, Canada, Alaska आणि स्वीडन. यात एक कॉमन गोष्ट आहे, हे सर्व देश पृथ्वीच्या उत्तर ध्रुवाजवळ आहेत. चला तर नॉर्वेपासून सुरुवात करूया. नॉर्वेला तर मध्यरात्रीच्या सूर्याचा देश असेच म्हणतात, land of the midnight sun. हे नावच सगळं काही सांगतं. तिथे मे ते जुलै जवळजवळ शहात्तर दिवस सूर्य मावळतच नाही. या शहात्तर दिवसात तिथे एक वेगळीच चोवीस तास अर्थव्यवस्था तयार होते. म्हणजे बघा, मध्यरात्री गोल्फ खेळण्याचे टुर्नामेंट होतात, रात्री अपरात्री रेस्टॉरंट सुरू राहतात, दिवस रात्र बोट सफारी चालतात. निसर्गाच्या एका चमत्कारामुळे अख्खा समाज आणि अर्थव्यवस्था स्वतःला कशी बदलून घेते. पण तिथे आपल्यासारखा डोक्यावर असलेला प्रखर सूर्य नसतो, तर तिथे दिवसभर एक मंद सूर्यप्रकाश असतो. जणू काही एक लांबलचक संध्याकाळच आहे. आपल्याकडचा संधी प्रकाश. यामुळे तिथलं वातावरण क्वाझी मॅजिकल वाटतं आणि याच अनुभवासाठी पर्यटक तिथे जातात. ही फक्त एक खगोलशास्त्रीय घटना नाही, तर नॉर्वेच्या पर्यटन अर्थव्यवस्थेचा एक मोठा आधार आहे. दुसरं आहे फिनलँड. फिनलँडमध्ये उन्हाळ्यात सुमारे त्र्याहत्तर दिवस सूर्य सतत चमकत असतो. मे महिन्याच्या अखेरीपासून ते जुलैपर्यंत सूर्य मावळतच नाही. आणि या उलट हिवाळ्यात पन्नास दिवस रात्रच असते. इथे याला एक सांस्कृतिक महत्त्व मिळालेले आहे. त्या देशाला हजारो सरोवर आणि बेटांचा देश असेही म्हणतात. तिथले लोक उन्हाळ्यात आपल्या लेक साईड कॉटेजमध्ये जातात आणि या न संपणाऱ्या दिवसाचा उपयोग ते निसर्गाशी एकरूप होण्यासाठी करतात. मध्यरात्री बोटिंग करणं, मासेमारी करणं किंवा फक्त शांतपणे सरोवराच्या किनारी बसून ते सोनेरी आकाश पाहणं हा त्यांच्या जीवनशैलीचा एक अविभाज्य भाग आहे. तिथेही पर्यटनाचं खूप आकर्षण आहे. लोक सरोवराच्या काठी मिडनाईट सन फेस्टिवल साजरे करतात. तिसरा आहे आईसलँड. युरोपमधील कमी लोकसंख्या असलेल्या देशांपैकी एक. तिथे मे महिन्याच्या अखेरीस ते जुलैपर्यंत सूर्य मावळतच नाही आणि ही किमया बघायला जगभरातून लोक येतात. म्हणजे मध्यरात्री गोल्फ खेळणं किंवा गरम पाण्याच्या झऱ्यांमध्ये बसणं हे सगळं दिवसाच्या प्रकाशात, मध्यरात्रीचा प्रकाश. हे झालं युरोपबद्दल. आता उत्तर अमेरिकेतील उदाहरण पाहूया. कॅनडा. कॅनडा हा जगातला दुसरा सर्वात मोठा देश आहे आणि त्याचा बराचसा भाग उत्तरेकडे पसरलेला आहे. तर त्याच्या अगदी उत्तरेकडील भागाबद्दल बोलतोय, विशेषतः विनोविक आणि नॉर्थ वेस्ट यासारखी शहरं हे भाग ऑप्टिक सर्कलच्या म्हणजे उत्तर ध्रुवाच्या आत येतात. त्यामुळे इथे उन्हाळ्यात सुमारे पन्नास दिवस सूर्यप्रकाश असतो. त्यांच्या कामाच्या वेळा, त्यांचे सण, उत्सव, शिकारीच्या पद्धती या सगळ्यावर या प्रदीर्घ दिवसाचा आणि नंतर येणाऱ्या प्रदीर्घ रात्रीचा प्रभाव पडतो. निसर्गाशी जुळून घेण्याचे हे एक उत्तम उदाहरण आहे, कारण प्राण्यांचे जीवन प्रकाशाच्या चक्रावर अवलंबून असतं. पण या प्रदेशातले प्राणी हजारो वर्षापासून या परिस्थितीशी जुळवून घेत आलेले आहेत. उदाहरणार्थ, अनेक निशाचर प्राणी या काळात कमी सक्रिय होतात किंवा त्यांच्या शिकारीच्या वेळा बदलतात. आणि रेंडियर सारख्या प्राण्यांमध्ये तर असे जनुकीय बदल झालेले आहेत की त्यांच्या जैविक घड्याळावर या चोवीस तासाच्या प्रकाशाचा फारसा परिणाम होत नाही. अलास्का. अलास्काबद्दल खूप मजेशीर माहिती आहे. हे अमेरिकेचे सगळ्यात मोठं राज्य आहे, जे त्यांनी रशियाकडून विकत घेतलं होतं अठराशे सदुसष्टमध्ये. तिथल्या बऱ्याच भागांमध्ये मे अखेर ते जुलै अखेरपर्यंत सूर्य मावळतच नाही. गंमत म्हणजे तिथे फक्त पन्नास मिनिटाची रात्र असते. हो, पन्नास मिनिटासाठी सूर्य मावळतो आणि लगेच परत उगवतो. म्हणजे ती रात्रच नाहीये, एक छोटीशी डुलकी म्हणता येईल. अनेक ठिकाणी मिडनाईट सन फेस्टिवल आयोजित केले जातात. तिथे लोक मध्यरात्री बेसबॉल खेळतात, संगीत ऐकतात आणि यातून तिथल्या अर्थव्यवस्थेलाही मोठी चालना मिळते. आणि आता यादीतील शेवटचा देश स्वीडन. इथे तर मे महिन्याच्या सुरुवातीपासून ते ऑगस्ट अखेरपर्यंत म्हणजे जवळजवळ शंभर दिवस सूर्य मावळतच नाही. स्वीडनमध्ये सूर्य मध्यरात्रीच्या सुमारात मावळतो खरा, पण पहाटेच्या सुमारास साडेचार वाजता पुन्हा उगवतो. म्हणजे रात्र पूर्णपणे नाहीशी होत नाही. त्यालाच पांढऱ्या रात्री किंवा व्हाईट नाईट्स असे म्हटले जाते. पांढऱ्या रात्री म्हणजे सूर्य मावळतो पण पूर्ण अंधार कधीच होत नाही. Midnight Sun म्हणजे सूर्य चोवीस तास क्षितिजावर असतो. आपण आता हे सगळे देश पाहिले, पण खरा प्रश्न आहे की असं का होतं? यामागे नक्की काय विज्ञान आहे? तर याचं कारण पृथ्वीच्या रचनेतील बदल आहे. एक, आपल्याला माहीत आहे की पृथ्वी स्वतःच्या अक्षाभोवती फिरते, ज्याला चोवीस तास लागतात. त्याला रोटेशन म्हणजेच परिवलन म्हणतात आणि ज्यामुळे दिवस रात्र होतात. तसेच ती सूर्याभोवती फिरते, त्याला तीनशे पासष्ट दिवस लागतात आणि त्याला रिव्होल्युशन किंवा क्रांती म्हणतात. हे तर आपण शाळेत शिकलेलोच आहोत. दोन, पृथ्वी सरळ उभी असती तर अशी रेषा दिसली असती, पण खरी गोष्ट वेगळीच आहे. पृथ्वी तिच्या अक्षावर सरळ उभी नाहीये, तर ती तेवीस पॉईंट पाच अंशाने कललेली आहे. हा टिल्ट किंवा झुकलेपणा हेच या सगळ्या मागचं मुख्य कारण आहे. आणि याच तिरकेपणामुळे वर्षाच्या वेगवेगळ्या वेळी पृथ्वीचा वेगवेगळा भाग सूर्याच्या जास्त जवळ असतो. म्हणजे जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा उत्तर ध्रुवाचा प्रदेश, ज्याला आपण आर्क्टिक सर्कल असं म्हणतो, तो सतत सूर्यप्रकाशात राहतो. म्हणजे पृथ्वी फिरत असूनही तो विशिष्ट भाग सूर्यासमोरून दूर जातच नाही, त्यावर सतत सूर्यकिरण पडत राहतात. ती ध्रुवाभोवतीची एक संपूर्ण टोपी आहे जी सतत प्रकाशात राहते. मग याच वेळी दक्षिण ध्रुवावर काय परिस्थिती असते? हे एकाच नाण्याच्या दोन बाजू सारखं आहे का? पृथ्वीचा तेवीस पॉईंट पाच अंशाचा कल निश्चित आहे. जेव्हा उत्तर गोलार्ध सूर्याकडे झुकतो तेव्हा दक्षिण गोलार्ध आपोआपच सूर्यापासून दूर ढकलला जातो. त्यामुळे आर्क्टिकमध्ये अखंड दिवस असताना अंटार्क्टिकमध्ये अखंड रात्र असते. याला ध्रुवीय रात्र किंवा पोलर नाईट म्हणतात. घराच्या खिडक्यांना लावलेले ब्लॅकआउट पडदे तिथे चैन नसून गरज आहे. तिथली जीवनशैली पूर्णपणे वेगळी आहे. उन्हाळ्यात लोक रात्री उशिरापर्यंत बाहेर असतात, उत्सव साजरे होतात. हे फक्त मानवापुरते मर्यादित नाहीये, तिथल्या जीवसृष्टीनेही याच्याशी जुळवून घेतलेलं आहे. रेनडियर, त्यांच्या डोळ्यांमध्ये एक विशिष्ट स्तर असतो जो हिवाळ्यात रंग बदलतो, उन्हाळ्यात तो सोनेरी होतो तर हिवाळ्यात गडद निळा होतो. त्यामुळे त्यांना अंधारातही चांगलं दिसतं. पृथ्वीचा तो तेवीस पॉईंट पाच अंशाचा कल एक खगोलशास्त्रीय वस्तुस्थिती आहे, पण त्याचे परिणाम मात्र दूरगामी आहेत. तर ज्या निसर्ग चक्राशी तिथल्या जीवनसृष्टीने जुळवून घेतलंय त्या चक्रात मानवी हस्तक्षेपामुळे बदल घडत आहेत. मग या बदलांचा त्या लोकांच्या, प्राण्यांच्या आणि वनस्पतींच्या जीवनावर भविष्यात काय आणि किती गंभीर परिणाम होऊ शकतो हा एक खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.